सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील श्री शंभू तीर्थाच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्त रविवारी इतिहास, परंपरा आणि श्रद्धेनं भरलेला भव्य कार्यक्रम पार पडला. विविध ढोल पथक, ताशा पथक आणि ध्वजपथकांनी तब्बल एक हजार ढोल ताशांच्या निनादात हजारो शंभूभक्तांच्या साक्षीनं छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना दिली. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळा लोकार्पण सोहळ्यानिमित्त शहरात विविध धार्मिक आणि ऐतिहासिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. दररोज होत असलेल्या सर्व कार्यक्रमांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय. रविवारी झालेल्या कार्यक्रमात स्वयंभू शिवशंभू, ब्रह्मांडनायक, छत्रपती शासन, केसरी, हिंदवी स्वराज्य, शिवप्रेमी आणि वाद्यसंस्कार यासारख्या पथकांनी भाग घेतला. युवक, युवती आणि महिलांनी पारंपरिक ढोल वादनाची प्रात्यक्षिकं सादर करून वातावरण भारावून टाकलं. तसंच कोल्हापूर येथील छत्रपती संभाजी महाराज मर्दानी खेळ पथकानं विशेष प्रस्तुती देत प्रेक्षकांची दाद मिळवली. प्रारंभी स्मारक समितीचे अध्यक्ष गजानन महाजन यांनी ध्वजपूजन केलं. आमदार राहुल आवाडे यांनी ढोलपूजन तर माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते शस्त्रपूजन पार पडलं. यावेळी रवींद्र माने, मदन कारंडे, सागर चाळके, तानाजी पोवार, संजय कांबळे, सुहास जांभळे, संजय तेलनाडे, प्रकाश मोरबाळे यांसह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी शंभूतीर्थापासून महात्मा गांधी चौकापर्यंत संपूर्ण परिसर जनसागरानं फुलून गेला होता. या प्रसंगी माय फाउंडेशनतर्फे दहा हजार लाडू प्रसादाचं वितरण तर विविध संघटनांनी पाणी व्यवस्थेची सोय केली होती. कार्यक्रमाचं नियोजन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी केलं. सकाळच्या सुमाराला धर्मरक्षा महायज्ञात हजारो नागरिकांनी सहभाग घेत धर्मरक्षण, राष्ट्रभक्ती आणि गोसेवेची शपथ घेतली. महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते महायज्ञ पार पडला, तर महायज्ञाचा समारोप आमदार राहुल आवाडे यांनी केला. या महायज्ञाच्या आयोजनात ब्राह्मण युवा मंच इचलकरंजीचे विशेष सहकार्य लाभलं. यावेळी गौरी नावाच्या गायीचं पूजनही करण्यात आलं. या संपूर्ण सोहळ्यानं इचलकरंजी शहरात धर्म, पराक्रम, संस्कृती आणि शिवभक्तीची ऊर्जा पुन्हा जागवली.